शेतकरी दादा युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत तर मित्रांनो आज आपण बघणार लातूर जिल्ह्यातील आदर्श इंडस्ट्रीज लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आज वरे शनिवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज लातूरमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये क्विंटल आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो पुन्हा एकदा विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे नवीन आले असाल तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील हे हेवत्याचे सोयाबीन बाजार भाव